माझी शक्ती पाहतो कापलं लेकरू मेलं. पदराचा बोकना करून माय ढासा ढासा रडली. मी नेहमी सांगतो महिला मंडळ, जगातलं सगळ्यात श्रीमंत वस्त्र कोणतं असेल तर ते पदर आहे. पदर काना मात्रा वेलांटी उकार नाही त्या पदराला. पदर किती श्रीमंत आहे. ज्याला आईचा पदर मिळाला ना त्याच्यासारखा भाग्यवान कुणी नाही. जगात कुणालाही कमी समजावं, आईच्या पदराला कमी समजायचं नाही. आईचा पदर उन्हात चालताना छत्री होतो. रंगी नाच रंगी मनसी काही मागा, मनसी काही मागा, शक्ती देई.
मनसी काय मागा, मनसी काय मागा.
त्या वारकऱ्याच्या पायावर दंडवत आणि परमार्थात तल्लीन होण्याची शक्ती, एवढं फक्त देवाला मागा, बाकी ईश्वर तुम्हाला काही कमी पडू देणार नाही. पुनश्च एकदा समस्त ग्रामस्थ परिटवाडीकर आणि परमादरणीय परमश्रद्धेय आदरणीय रंगनाथ भानुदास लाहोर त्यांचे सुपुत्र आदरणीय दत्ताभाऊ त्यांचा आज वाढदिवस आहे. या सर्व परिवाराच्या मनापासून आभार मानतो. आमच्या लाहोर परिवाराची अशीच भरभराट व्हावी, अशीच प्रगती व्हावी असा आमचा आशीर्वाद आहे. बाकी सर्व महाराज मंडळांना हरिभक्तपरायण बाळू महाराज काळे, त्यांचा सर्व मित्र परिवार, रवी आबा, सगळ्यांना धन्यता देतो आणि सेवेला पूर्ण विराम. विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई.
हरी जय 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 हरी जय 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 विठोबा रखुमाय, विठोबा रखुमाय, हरी विठोबा रखुमाय.
निर्माण करी
झालंय कीर्तन. पुन्हा एकदा सर्वांचे आभार. एक सूचना फक्त सांगतो आणि थांबतो. चांगलं वागा, चांगलं राहा, इतरांशी प्रेमानं बोला. 2 तासाच्या कीर्तनामध्ये एकट्यानं काय काय सांगावं अशी परिस्थिती असते, पण तरीसुद्धा कंबर बांधल्यानंतर एकदाच विठ्ठल घेतलं होतं, त्यानंतर आता जय विठ्ठल होईल. मध्ये आधी विठ्ठल विठ्ठल नाही काय नाही, विना वाहक विना थांबा. अगदी 1.5 तासाचं 2 तासाचं कीर्तन 1.5 तासात कसं करता येईल, हा माझा मागाशी मानस होता. त्याचं असं एक कारण आहे. आता कीर्तन झाल्यानंतर भारूड आहे. माझे सन्मित्र, माझे बंधू हरिभक्तपरायण सावता महाराजांचं सुंदर भारूड आहे, सावता महाराज फुले. मला माहिती आहे यातल्या 20% बाया तर सावता महाराजालाच बघायला आल्यात. त्यांची चर्चा चालली, बाया बक्की गडे पण किती देखना दिसतो ग, खुडून घ्यावा, लईच देखना ग भारूडवाल्या होता. उद्या चर्चा असते, काय सांगावं बाई, 5 साड्या घातल्या होत्या पण कसं देखणं दिसत होतं बया, मला तर पार्लरवाली मैत्रीण आहे तरी सुद्धा देखणे दिसेना मी, असं वाटतं ते. त्यामुळे सावता महाराजांचं भारूड म्हणजे प्रबोधनातून अध्यात्म, फार गोड भारूड आहे, अतिशय सुंदर. आणि आज फार गोड तुम्ही रवी आबा, बाळू महाराज, फार गोड जिथल्या तिथंच कार्यक्रम केला. बघा ना, भारूडकार आहेत त्यांचं नाव सावता आणि कीर्तनकार सागर, सावता सागर प्रेमाचे आगर, असं सगळं जिथल्या तिथं लिंक तुम्ही बसवलेले आहे. पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो, थांबतो. चित्रापेक्षा चारित्र्य जपायला शिका. चेहरा आज आहे उद्या नाही. चेहऱ्याचा रंग उतरतो, चारित्र्याचा रंग कधी उतरत नाही, हे लक्षात राहू द्या. चित्र आज आहे आणि उद्या नाही. चित्र सुरुवातीला सुंदर दिसल. लग्न झाल्या झाल्या विचारलं त्याला, काय दिसतंय चित्राच्या डोळ्यात? चांदण्या दिसतात, चंद्र दिसतो, झरे दिसतात. लग्नाले 5 वर्ष झाले, काय दिसतंय रे तिच्या डोळ्यात? चिपडं दिसतात महाराज. हे लक्षात राहू द्या. चित्र आज असतं तर उद्या नसतं, चारित्र्य शेवटपर्यंत असतं. चारित्र्य जपायला शिका हा संदेश देतो आणि झालेली सेवा सर्वांच्या पायावरती अर्पण करून सेवेला पूर्ण विराम. विठ्ठल जय जय विठ्ठल.
महाराज तुम्ही ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. कोणी उठू नका, 2 मिनिटं टाळकरी खाली बसा.